आणि बुलेटिनच्या सुरुवातीला राजकीय वर्तुळातली आताच्या घडीची एक मोठी बातमी. ही बातमी आहे मविआमधील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याची. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपापासून मुख्यमंत्री पदावर वाद आहे. ठाकरेंनी तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पदाच्या उमेदवाराचं नाव जाहीर करण्याचं आवाहन केलेलं होतं. दुसरीकडे काँग्रेसनं मुख्यमंत्री पदावर थेट दावाच केलाय. असं असताना नाना पटोले यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. दरम्यान ठाकरे गटाकडून मात्र नानांच्या नावाला नाना होता. पण आज महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये संजय राऊत आणि जयंत पाटील एकाच गाडीतून पोहोचलेत आणि यावेळी जयंत पाटलांबाबत विचारलं असता राऊतांनी एक सूचक वक्तव्य केलंय. जयंत पाटलांना उत्तम ड्रायव्हिंग येतं, ते राज्यही चांगलं चालवू शकतात असं राऊतांनी म्हटलं आणि त्याचमुळे ठाकरे गटाला जयंत पाटील मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी मान्य असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झालेल्या आहेत.
कहीं कोई चर्चा हो रही है सर, जो आप लोगों ने कल बैठक की उसमें कहीं कोई चर्चा हुई चेहरे को लेकर? क्योंकि कांग्रेस की तरफ से सबसे ज्यादा सीटें उनकी हैं और जीत का दावा किया जा रहा है, सबसे ज्यादा नंबर उनके आएंगे और जो फॉर्मूला आप लोगों की तरफ से किया गया था कि जिसकी जितनी ज्यादा सीट उसका मुख्यमंत्री।
ऐसा कोई फॉर्मूला अब तक बना नहीं था और ना बनेगा. सब मिलकर नेता चुनेंगे, मुख्यमंत्री पद का नेता चुनेंगे, सब मिलकर बैठेंगे. कोई फॉर्मूले के बारे में अब तक चर्चा नहीं.
पाटलांच्या हाती होतं. तर असं मानावं का की
आमची महाविकास आघाडी ही एकत्रच प्रवास करते. गेला 3 वर्षापासून आपण पाहिला असेल, 3-4 वर्षापासून महाविकास आघाडी ही स्वबळावर सत्तेवर येते आणि जे गाडीत बसले होते त्यातला प्रत्येकजण निष्णात ड्रायव्हर आहे, सारथी आहे. हे सूचक कसं आहे, ते उत्तम ड्रायव्हर आहेत, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, त्यांना उत्तम वाहन चालवता येतं, हा माझा अनुभव आहे. आणि काही लोकांना ड्रायव्हिंग हे त्यांचं पॅशन असतं. अनेक लोक नेते आहेत, ते स्वतः ड्रायव्हिंग करतात.
नाही, पण राऊत साहेब, जर जयंत पाटील हे उत्तम वाहन चालवत असतील तर ते उत्तम राज्यही चालवू शकतात का?
का नाही चालवू शकणार ते राज्य उत्तम? महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीमध्ये एकापेक्षा एक उत्तम. उद्धव ठाकरे यांना सरकार चालवायचा अनुभव नव्हता, त्यांच्या इतकं उत्तम सरकार कोणीच चालवलं नाही महाराष्ट्रामध्ये. म्हणून तर आम्ही म्हणतो ना की त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सरकार बनवण्याचा प्रयत्न करू म्हणून.
तो सर ये माना जाए कि आपके